मोरया युथ फाउंडेशनच्या आरतीला विश्वराज महाडिक व अजय पाटील यड्रावकर हे दोन युवा चेअरमनांची आवर्जून उपस्थिती. जिल्ह्याचे दोन युवा नेत्यांच्या चर्चेमुळे युवा कार्यकर्ते रिचार्ज. मोरया युथ फाउंडेशन गणेशोत्सवाला भीमा सहकारी साखर कारखाना चेअरमन विश्वराज महाडिक आणि यड्राव बँकेचे चेअरमन अजय पाटील यांनी दोन्ही युवा चेअरमनांची गणेश आरतीला उपस्थिती लावली. राजीव गांधीनगरच्या युवकांना महाडिक व यड्रावकर या दोन युवा चेअरमनांच्याकडून गणेश आरती निमित्ताने शुभेच्छा देत असताना खास करून आजचे सर्वच युवक चांगले शिक्षण घेणे गरजेचे आहे, त्याचबरोबर व्यसनापासून दूर राहिले पाहिजे व जास्तीत जास्त युवक उद्योजक बनले पाहिजेत हा संदेश दिला. गल्ली नंबर आठ मोरया युथ फाउंडेशन धनंजय महाडिक युवा शक्ती गणेशोत्सवच्या सायंकाळची आरती धनंजय महाडिक युवा शक्तीचे सहकारी साखर कारखाना चेअरमन विश्वराज महाडिक व यड्राव बँकेचे चेअरमन तालुक्यातील युवकांचा बुलंद आवाज अजय पाटील यड्रावकर आणि रोटरी ट्रेड सिटी अध्यक्ष राकेश पारीख यांच्या हस्ते करण्यात आली. विश्वराज यांना जयसिंगपूर क्रांती चौकातून मोटरसायकल रॅलीने मोरया ग्रुपपर्यंत घेऊन घेण्यात आले. या ठिकाणी फटाके वाजवून जंगी स्वागत केले. यावेळी विश्वराज महाडिक यांचा सत्कार योगेश बलदावा यांनी केला, तर अजय पाटील यड्रावकर यांचा सत्कार अजित बापू वाटोळे यांनी केला. संजय भेंडवळे यांनी राकेश पारीख यांचा सत्कार केला. पत्रकार अमर पाटील, ॲडव्होकेट प्रसाद काळे यांनी आरती म्हटली, तर दोन्ही मान्यवरांचे आभार योगेश बलदावे यांनी केले. विश्वराज महाडिक व अजय पाटील यड्रावकर यांनी मोरया ग्रुपच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.